गाड्या सुटल्या सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये लढत चालवारी सतरा पळतोय सुंदर अशा गाड्या सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पर्याय पळते विठ्ठल नानांची नवीन खरेदी ओझूला पळतोय नाग्याने डाऊला पळतोय कलिडंकरांचा लक्ष्मणराव अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नानाचं सुशांत गाडीवर सत्राचा सतराचा निकाल सतराचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून लावलेली गाडी एकनिष्ठ कैलासची रंजित निंबाळकर अजित शेठ कलोडोन बुध या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा ज्यावरती बसलेल्या स्वतः विठ्ठललांचं अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवी ला पहा विठ्ठलला रणजित निंबाळकर आणि अजित शेठ जाधव कलिडोर यांची नवीन खरेदी नाग्या आणि डावीला पळाला प्रितेश वाईया जुगदार कलेकरांचा भारत केसरी लक्ष्मणराव सुंदर अशी गाडी पळवली विकास विठ्ठलाना भूतकरांनी गाडी सेमीसाठी पात्र बांजरामध्ये विठ्ठल